पाल्यांना आधुनिक शिक्षण मिळावं यासाठी अनेक पालक लाख लाख रुपये देणगी देऊन आपल्या पाल्यांना महागड्या शाळेमध्ये टाकतात. परिणामी सर्वसामान्य परिस्थितीतल्या विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण घेणं अशक्य झालं होतं. हा विचार करून शासनानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजना अंमलात आणली. त्यातून मागास भागामध्ये असलेल्या शाळांनी जणू काही कात टाकली आणि आधुनिक क्रांतीच्या संगणकीय पडद्यानं शाळा चमकू लागल्या आहेत. पाहूया याबाबतचा हा वृत्तांत.
यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा इथल्या नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 1 मध्ये नुकतीच डिजिटल शाळा सुरू करण्यात आली आहे. या शाळेत बहुतेक विद्यार्थी हे सर्वसामान्य परिवारातले आहेत. कुणाचे वडील मोलमजुरी करतात तर कोणाचे वडील हे हमाली करतात, तर कुणाची आई धुनीभांडी करते. अशा परिस्थितीतल्या विद्यार्थ्यांना संगणक असलेल्या अर्थात मोठी देणगी द्याव्या लागणाऱ्या शाळेत प्रवेश घेणं शक्यच नव्हतं. मात्र आता शासनानं दारव्हा इथल्या नगर परिषद शाळेत चारही वर्गखोल्यांमध्ये प्रत्येक टेबलवर संगणक उपलब्ध करून दिला आहे. यासाठी विद्यार्थ्यांकडून कोणतंही शुल्क आकारण्यात आलं नाही. संगणक वापरण्यासाठी सुसज्ज असं टेबल खुर्च्या देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
विद्यार्थ्यांच्या टेबलवर असलेले मॉनिटर, या मॉनिटरवर विद्यार्थी पेंटब्रशच्या माध्यमातून विविध कृती करू शकतात. कीबोर्डच्या साह्याने इंग्रजी आणि मराठीचं टायपिंगसुद्धा ते त्या ठिकाणी करू शकतात आणि अशा पद्धतीने या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना पुस्तक आणण्याची गरज नाही.
प्रत्येक वर्गात 72 इंच आकाराचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड अर्थात मॉनिटर लावण्यात आलाय. या इंटरॅक्टिव्ह बोर्डला सर्व विद्यार्थ्यांजवळचे संगणक जोडण्यात आले आहेत, ज्यामुळे विद्यार्थी काय शिकत आहे हे शिक्षकांना कळतं. संपूर्ण यंत्रणा पूर्णवेळ वापरता यावी यासाठी ती पूर्णवेळ इंटरनेटसोबतही जोडली गेली आहे. वर्गखोल्या सुद्धा उत्तम प्रकारे सजवण्यात आल्या आहेत. यामुळे विद्यार्थी कोणत्याही वेळेला कोणताही उपक्रम सहज पाहू शकतात. महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना आता पुस्तकं सोबत आणायची गरज राहिली नाही, कारण या यंत्रणेमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम उपलब्ध करण्यात आला आहे.
हमारे स्कूल में क्रिएटिव बोर्ड और ये कंप्यूटर आया है. हमारे को किताब लाने की ज़रूरत नहीं है, क्योंकि ये कंप्यूटर में एक क्लिक करने से सब सब्जेक्ट, सब विषय और सब किताब आ जाती.
आम्हाला शाळेत पुस्तक आणायचं काम नाही. एक क्लिकवर सर्व पुस्तके डाउनलोड होते. सर्व विषय, धडे उपलब्ध होतात एका क्लिकवर.
डिजिटल वर्ग ही संकल्पना यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा इथं प्रथमच प्रत्यक्षात आली आहे. यासाठी इथल्या शिक्षकांना खास प्रशिक्षणही देण्यात आलं. त्यामुळे इथले शिक्षक शिक्षिका सुद्धा मोठ्या उत्साहानं विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे धडे देत आहेत. काळाबरोबर आपण चाललो पाहिजे, त्यामुळे विद्यार्थी मिळालेल्या संधीचं सोनं करतील, अर्थातच आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण घेतील आणि स्वतःसोबतच देशाचंही नाव उज्ज्वल करतील, यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.